लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
दमन दीव येथे तयार होणारी परंतु महाराष्ट्रात विक्रीस बंदी असलेली दमन निर्मित विदेशी दारू आयशर क्रमांक MH 04 LE 6974मध्ये भरून पेठमार्गे नाशिककडे येत असताना पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक क्रमांक 4चे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश चव्हाणके, पोलीस हवालदार कैलास बागुल, पोलीस कॉन्स्टेबल किरण आहेर, श्रीराम दत्तात्रय वारुसे यांनी कारवाई करत दारूची वाहतूक होत असलेल्या चॉकलेटी रंगाचा आयशर क्रमांक MH 04 LE 6974 यास थांबवले असता त्याची झडती घेतली असता त्यामध्ये विदेशी मद्याचा एकूण किंमत 28,55,440 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. यामध्ये एका आरोपीस अटक करण्यात आली आहे. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.